हजरत अबुबकर सिद्दीक कनिष्ठ महाविद्यालयाचा उत्कृष्ट निकाल. दहावी एस एस सीचा निकाल शंभर टक्के. कारंजा शहरातील हजरत अबुबकर सिद्दीक इंग्रजी शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामधील दहावी वर्गात शिकणारे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी पास झाले आहे. दहावी एस एस सीचा निकाल शंभर टक्के लागल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शहरातील हजरत अबुबकर सिद्दीक इंग्रजी व कनिष्ठ महाविद्यालय नेहमी शिक्षणाच्या बाबतीत अग्रसर राहत असल्याने विद्यार्थ्यांचे धाव या शाळेकडे जास्त प्रमाणात पाहावयास मिळते. सदर शाळेतील दहावी एस एस सीचा निकाल पुढील प्रमाणे आहे. परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थी सत्तेचाळीस, उत्तीर्ण सत्तेचाळीस, एकूण टक्केवारी शंभर टक्के, प्रावीण्य श्रेणी वीस, प्रथम श्रेणी पंचवीस, द्वितीय श्रेणी दोन. सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. शाळेचे अध्यक्ष, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थी विद्यार्थिनीने शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षकांचे आभार मानले.